श्रोतेहो नमस्कार. आकाशवाणीपुणे प्रादेशिक वृत्त विभाग सादर करीत आहे साप्ताहिक घडामोडींचा आढावा घेणारा कार्यक्रम वार्ताचित्र. वार्ताचित्राच्या आजच्या आवृत्तीत आपण ऐकणार आहोत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या संगणकीकृत नागरी सेवा कार्यालयाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन, युनेस्कोकडून छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित, श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्तमंदिर ट्रस्टतर्फे लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कारांचं वितरण, रोटरी क्लब पुणे साऊथतर्फे पर्यावरण सप्ताहात 50 देशी वृक्षांचं रोपण आणि डॉक्टर संजीव कुलकर्णी लिखित जीएनच्या 30 कथा अनुभूती आणि आस्वाद या पुस्तकाचं प्रकाशन. नागरिकांच्या केंद्र आणि राज्य शासनाशी संबंधित सर्व मागण्या, योजनांविषयी मार्गदर्शन तसंच त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि तात्काळ सेवा मिळाव्यात यासाठी पुणे शहरात 24 तास सुरू असणारं राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं संगणकीकृत सेवा कार्यालय जंगली महाराज रस्त्यावर छत्रपती संभाजी बागेसमोर सुरू करण्यात आलं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते शनिवारी करण्यात आलं. यावेळी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार मेधा कुलकर्णी यांच्यासह शहरातील आमदार आणि भाजपचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. मोहोळ मंत्रालयाच्या कामानिमित्त देशभरात फिरत असतात. त्याचबरोबर ते जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून काम पाहतात. त्यांनी सुरू केलेलं कार्यालय हे सर्वसामान्य माणसाला हक्काचं घर वाटावं असंच आहे, असे गौरवोद्गार यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. ते म्हणाले,
जे कार्यालय त्यांनी सुरू केलेलं आहे सर्वार्थाने एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं कार्यालय आहे, ज्यामध्ये सगळ्या सिस्टीम्स या त्यांनी ऑनलाईन केल्या आहेत, डिजिटल केल्या आहेत. म्हणजे कोणाला फिजिकल यायचं नसेल तरी देखील या कार्यालयामध्ये तो त्या ठिकाणी डिजिटल इंटरफेसच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवू शकतो, आपलं सजेशन देऊ शकतो, माझ्या तक्रारीचं काय झालं हे देखील तो त्या ठिकाणून त्याची माहिती घेऊ शकतो. अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, या योजनांच्या संदर्भातली मदत, त्या संदर्भातली माहिती, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये वन स्टॉप शॉप म्हणतात, हे शॉप नाही आहे पण वन स्टॉप शॉप ज्याला म्हणतात तशा पद्धतीनं कुठल्याही ग्रीव्हान्स करता आपल्याला कुठे जायचा असा जर प्रश्न पडला तर आपण मुरली अण्णांच्या ऑफिसमध्ये जाऊ शकतो. अशा प्रकारचं कार्यालय हे त्यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि ते 24/7 चालणार आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये कार्यालयाच्या पाठीमागे हीच संकल्पना आहे की कुठलंही कार्यालय हे सामान्य माणसाकरता हक्काचं घर असलं पाहिजे की मला एखादी गोष्ट हवी आहे आणि कुठे जावं हे समजत नाही आहे, तर बिनदिक्कत भाजपच्या कार्यालयामध्ये गेलो तर मला त्या ठिकाणी काही ना काही सोल्युशन मिळेल, त्या ठिकाणी कोणी ना कोणी मला अटेंड करेल, अशा प्रकारची भावना असली पाहिजे. त्या भावनेनं प्रेरित होऊनच मुरली अण्णांनी हे कार्यालय सुरू केलं आहे आणि म्हणून मी त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि भारतीय जनता पक्षाच्या परंपरेला साजेसं त्यांनी आपल्या एक प्रकारे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी तर आहेच, पण त्याचसोबत महाराष्ट्राच्या कल्पकतेला जिथे जन्म मिळतो अशा प्रकारचे हे शहर आहे. ही आमची टेक्नॉलॉजीची राजधानी आहे, ही आमची मॅन्युफॅक्चरिंगची राजधानी आहे. त्यामुळे सर्वार्थाने महाराष्ट्राला दिशा देणारं शहर म्हणून पुण्याकडे बघितलं जातं आणि अशा शहराचे तुम्ही या ठिकाणी प्रतिनिधित्व करता आणि म्हणूनच अशा शहराचा प्रतिनिधित्व करणारा व्यक्ती काहीतरी असाधारण काम करेल तरच पुणेकर डोक्यावर घेतात. तशा प्रकारचं असाधारण काम तुम्ही सुरू केलंय आणि ते तुम्ही असंच करत राहावं अशा प्रकारची शुभेच्छा तुम्हाला देतो आणि जीवनामध्ये तुम्ही अशीच प्रगती करत जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले हे जागतिक वारसास्थळ झाले ही अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. मराठा साम्राज्याचा इतिहास आता जागतिक झाला आहे आणि आगामी काळात हे किल्ले जगभरातील इतिहासाचे अभ्यासक आणि पर्यटकांचं आकर्षण असतील असा विश्वास यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. देशपातळीवर राहण्यायोग्य शहरांमध्ये पहिल्या 3 क्रमांकात पुण्याचा नंबर लागतो. पुण्याला देशपातळीवर सर्वोत्तम शहर बनवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करत राहीन असं मोहोळ यावेळी बोलताना म्हणाले.
24 तास आता पुण्यातलं जनसंपर्क कार्यालय चालू राहणार आहे की अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असतील. मग आता स्वतंत्रपणे दोन जी काही मंत्रालयाची कामं आहेत, सहकार आहे आणि सिव्हिल एव्हिएशन आहे, याचं सुद्धा तिथे काम चालेल. या ठिकाणी रेल्वे तीर्थयात्रांच्या संदर्भातलं एक वेगळं मदत केंद्र असेल. केंद्र सरकार, राज्य सरकार, महानगरपालिकेच्या अनेक योजना नागरिकांच्या ज्या आहेत त्याच्या संदर्भातलं एक स्वतंत्र मदत केंद्र आहे. त्याशिवाय महाई सेवा केंद्र तिथं 24 तास चालू असणार आहे. नोकरी स्वयंरोजगारच्या विषयातला एक स्वतंत्र कक्ष त्या ठिकाणी आहे. एक स्वतंत्र वैद्यकीय कक्ष आपण त्या ठिकाणी चालू करतोय. दिव्यांग नागरिकांसाठीचा एक कक्ष त्या ठिकाणी असेल. शैक्षणिक विभाग व शिष्यवृत्ती मार्गदर्शन केंद्र त्या ठिकाणी असेल. शिवाय आपण जो जनता दरबार आता चालू केला की सातत्यानं लोकांशी संवाद आपला साधला गेला पाहिजे.
यावेळी मुरलीधर मोहोळ यांच्या 1 वर्षाच्या कार्य अहवालाचं प्रकाशन बालगंधर्व रंगमंदिर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कार्यालय उद्घाटन समारंभानंतर करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांचं शौर्य आणि पराक्रमाची साक्ष देणारे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले असून महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तर तामिळनाडूतील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून रायगड किल्ल्यावर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. याविषयी ज्येष्ठ इतिहास अभ्यासक मोहन शेटे यांनी आकाशवाणीशी संवाद साधला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास सांगणाऱ्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समावेश केला आहे. या आनंद वार्तेने साऱ्या देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. विश्ववंदनीय छत्रपती शिवरायांचे जन्मस्थान असणारा शिवनेरी, लष्करी स्थापत्यासाठी जगप्रसिद्ध असणारा राजगड, गनिमी काव्याच्या अद्भुत तंत्राचा आविष्कार घडवणारे प्रतापगड आणि पन्हाळा, महाराष्ट्रातील सर्वोच्च दुर्ग असणारा साल्हेर, बळकट प्रवेश मार्ग असणारा लोहगड, सागरी मार्गाने येणाऱ्या शत्रूंवर वचक ठेवून दर्यावर दरारा निर्माण करणारे सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि खांदेरी, शिवरायांच्या राजनैतिक दूरदृष्टीचे प्रतीक ठरलेला तामिळनाडूच्या भूमीवरील जिंजीचा गिरिदुर्ग आणि शककर्त्या शिवरायांचा राज्याभिषेक ज्याच्या मस्तकावर संपन्न झाला तो दुर्ग दुर्गेश्वर रायगड. हे सारे गडकोट किल्ले म्हणजे मराठ्यांच्या पराक्रमी इतिहासाच्या कथा सांगणारे जिवंत शिवशाहीरच. पराक्रम, बलिदान, त्याग, निष्ठा आणि देशभक्तीचे संस्कार करणारे हे किल्ले दुर्ग वारकऱ्यांची पंढरीच आहेत. मात्र या आनंद वार्तेने आपली जबाबदारी वाढली असल्याचे भानही आपण भारतीय नागरिकांनी ठेवले पाहिजे. आता आपला इतिहास समजून घेण्यासाठी जगभरातून पर्यटक येथे येतील तेव्हा हे किल्ले स्वच्छ, सुंदर व सर्व प्रकारच्या प्रदूषणापासून मुक्त ठेवणे ही दुर्गप्रेमींची जबाबदारी आहे. या मौल्यवान जागतिक वारशाचे जतन आणि संवर्धन करणे हीच असेल शिवछत्रपतींना वाहिलेली खरी आदरांजली.
श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टतर्फे मंदिराच्या संस्थापिका लक्ष्मीबाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2025 सालचे लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांच्या हस्ते नुकतेच प्रदान करण्यात आले. याप्रसंगी राज्याच्या युवा धोरण समितीच्या सदस्या डॉ. निवेदिता एकबोटे, श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने आदी मान्यवर उपस्थित होते. महिला सेवा मंडळ या संस्थेच्या ज्येष्ठ विश्वस्त पुष्पा हेगडे यांनी पुरस्कार स्वीकारला.
तसंच डॉक्टर जयश्री तोडकर आणि विरूपित पाषाण शिल्पांना नवसंजीवनी देणाऱ्या वज्रलेपनकार स्वाती ओतारी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. दत्त महाराजांची प्रतिकृती असलेलं सन्मानचिन्ह, 25,000 रुपये रोख आणि महावस्त्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. महिला सेवा मंडळाच्या पुष्पा हेगडे यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
काम करत राहिलो, पण कधी अपेक्षा केलं नाही की आपल्याला काहीतरी अवॉर्ड मिळायला पाहिजे. आणि 84 वर्षामध्ये हे पहिल्यांदा मला एक अवॉर्ड मिळतो आणि मला वाटतं हे याच्यापेक्षा मोठं पावतीच नाही आमच्या कामाला. कारण एक तर लक्ष्मीबाई दगडूशेठ ट्रस्ट इथे आणि परत गणपतीचा आशीर्वाद. तर मी ट्रस्टचं अभिनंदन करते. आमच्या कामाची पावती दिली त्यांनी, खूप आनंद आहे.
यावेळी बोलताना वज्रलेपनकार स्वाती ओतारी म्हणाल्या.
ज्या दत्ताचे दर्शन लहानपणापासून रोज घेत आले त्यांच्याकडून हा पुरस्काररूपी कौतुकाचा वर्षाव झाला, हे त्यांच्या अखंड आशीर्वादाचे स्वरूप आहे.
पुरस्काराला उत्तर देताना डॉक्टर जयश्री तोडकर म्हणाल्या.
विशेष करून हा पुरस्कार घेताना मला खूप छान वाटतंय, कारण लक्ष्मीबाई या जवळजवळ 125 वर्षापूर्वीच्या एंटरप्रुनर लेडी आहेत आणि मला वाटतं की अशा पद्धतीची एका धैर्यवान व्यक्ती आणि ज्या व्यक्तींनी स्वतःचा ठसा उमटवला शतकानुशतकं पुढच्या पिढ्यांवर, त्या व्यक्तीच्या नावानं पुरस्कार मिळणं म्हणजे आम्हाला पण असं जाणवतंय की हा फार मोठा बहुमान आहे. आपले पंतप्रधानांनी पण मध्यंतरी जे डिक्लेअर केलं की बाबा या विषयावर तुम्ही काम करायला पाहिजे, तर मला वाटतं आजच्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करते की आपण एक मनामध्ये निश्चय करूयात की आम्ही पण स्वतः फिटनेसबद्दल जागरूक राहू, जेणेकरून आमची प्रॉडक्टिव्हिटी आयुष्यामधली खूप चांगली राहील, याविषयी काम करू. पुन्हा एकदा मी तुमचे धन्यवाद प्रकट करते.
आपल्या भाषणात बोलताना अमृता फडणवीस म्हणाल्या.
पुण्यनगरी पुण्याला येऊन कधी मला फार आनंद होतो, कारण आपलं पुणे जे आहे एक सुंदर मेळ आहे, समन्वय आहे, आध्यात्मिक परंपरा, राष्ट्रीय जागृती आणि सामाजिक सुधारणेचा एक सुंदर समन्वय. अजून एक कारण आहे, माझी आजी सुद्धा इथे राहते, तर कधी मला इथे आल्यावर असं वाटतं मी आपल्या माहेरी आली आहे. आणि इकडलं प्रकृती असो किंवा इकडले लोक असो, मला खूप आपुलकी वाटते. आज खूप आनंद आहे की लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार यासाठी मी इथे आहे आणि आज आम्ही ज्यांना पुरस्कार दिले आहेत त्याच्यामुळे मला वाटतं आम्हीच पुरस्कृत झालो. हे इतकी महान व्यक्तिमत्व आहेत, इतकं काही यांनी केलेलं आहे आणि यासाठी मी धन्यवाद देते वैशिष्ट्याने ट्रस्टचा, ज्यांनी हे आयोजित केलं आहे. खूपच सुंदर असा हा कार्यक्रम तुम्ही केला आहे आणि गेल्या जसं तुम्ही सांगितले 128 वर्षापासनं आपण श्रद्धेसाठी हेच स्थान आहे जिथे येतो. फक्त श्रद्धेसाठी नाही पण सेवेसाठी पण तुम्ही अग्रेसर आहात, याचा खूप आनंद आहे.
सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरणाप्रती सदैव सजग असलेल्या रोटरी क्लब पुणे साऊथतर्फे पर्यावरण सप्ताहात 1 जुलै रोजी पुण्यातील तळजाई टेकडीवर वड, पिंपळ, बेहडा इत्यादी प्रकारच्या 50 देशी झाडांचं रोपण करण्यात आलं. त्याबद्दल नवनिर्वाचित अध्यक्षा मनीषा बेळगावकर यांनी सांगितलं.
Rotary Club of Pune South यांच्या वतीने आम्ही तळजाई टेकडी येथे वृक्षारोपण केले. देशी झाडांचं महत्व असं की ती पर्यावरणासाठी आणि आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. हवेची गुणवत्ता सुधारते, वन्यजीवांना अन्न निवारा मिळतो, मातीची धूप थांबते आणि जलव्यवस्थापनही चांगले होते. यासाठी देशी झाडाचं वृक्षारोपण करणं अतिशय महत्वाचं आहे.
तसंच शालेय विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण जतनाविषयी जागृती निर्माण करण्यासाठी रोटरी क्लब पुणे साऊथनं वसंतदादा पाटील विद्यालयात एक कार्यक्रमही आयोजित केला होता. यावेळी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाची माहिती देण्यात आली आणि विद्यार्थ्यांच्या हस्ते कडुलिंब, आवळा, काळी मिरी अशी औषधी रोपही लावण्यात आली. प्रसिद्ध लघुकथा लेखक जी. ए. कुलकर्णी यांच्या शतकोत्तर दुसऱ्या जयंतीनिमित्त डॉक्टर संजीव कुलकर्णी लिखित आणि न्यू इरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित जीएनच्या 30 कथा, अनुभूती आणि आस्वाद या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ अनुवादक उमा कुलकर्णी, ज्येष्ठ लेखक आणि संपादक भानू काळे, जी. ए. कुलकर्णी यांच्या भगिनी नंदा पैठणकर आणि लेखक डॉक्टर संजीव कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. आपण ज्या वातावरणात जन्म घेतो आणि ज्या वातावरणात आपली जडणघडण होते त्या जडणघडणीत अनुभवांचं संचित जमा होत असतं. वाचकांच्या त्या अनुभवांवर आधारित संचिताला जी. ए. त्यांच्या लेखनातून साद घालतात, असं मत ज्येष्ठ अनुवादक उमा कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमात जी. ए. कुलकर्णी यांच्या भगिनी नंदा पैठणकर यांच्या कृतज्ञ मी या पुस्तकाचं वितरणही करण्यात आलं. तर श्रोते हो, हे होतं आजचं वार्ताचित्र. संपादन केलं होतं माधवी कुलकर्णी यांनी. संकलन होतं भूषण राजगुरू, सीमा चोरडिया, शिवराज सणस आणि नितीन जळूकर यांचं. तंत्रसहाय्य आणि निवेदन पूजा दीक्षित. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. पुन्हा आपली भेट पुढच्या आठवड्यात. नमस्कार.